ए मम्मी, मी कॉलेजला जाते, मला जरा मेकअपला सामानला पैसे दे ना जरा. हजार रुपये नाही तर पाचशे रुपये मेकअपला सामान दे, पैसे दे मम्मी.
आई, पैसे नाही ती. एक एक रुपया, दोन दोन रुपये जोडून सनी मला घरात भागवावं लागते. घरातलं राशन म्हण, भाजीपाला म्हण, काय वेळ गांडव आलंय बघ यो टाइम यो.
राहू दे, राहू दे, पगार झाल्यावर मला पैसे दे आठवणीने. मी आता जाते, जरा उशीर व्हायला.
बाई, ही पैसे आहे ती बघितली नाही, बरं झालं. आता मला घरात खर्चाचे वांदे झाले असते. मेकअपचं सामान आणायला काय दे पैसे, खर्चाला काय पैसे दे, शॉपिंगला काय पैसे दे. हा, यांना काहीच कळत नाही आजकालच्या मुलीवांना. नुसतं तोंडाला ते पावडर काय फासाचं, ते लाली काय लावायची. आमच्या पहिल्याच्या जमान्यात साधं पावडर भेटत नव्हतं आम्हाला. हा, आम्ही गाढवागत राबतोय, त्यांचं त्यांना दिसत नाही जरा पण. नुसतं पैसे दे, याला पैसे दे, त्याला पैसे दे. जाऊ दे बाय, नाही दिले तेच बरं झालं.
अगं मम्मी, मी कशी दिसते ग?
अगं, आपल्या रानात बांधलेली म्हैस आणि तू एकसारखे दिसताय, काही फरक नाही दोघीमध्ये. आणि कशी दिसते मी. हे बघा, मला महाकुंभचं पाणी भेटले, गंगाजल. मला घर बसल्या ठिकाणी पाणी येते, गंगाजल आलंय, प्रसाद आलंय. मला जाणं झा होत नाही कामावर, काय नाही. असं आणून दिले ती लोक, त्यांनी गेलते कामावरचे महाकुंभला. तर बघा, नशीब किती मोठं माझं. आणि तुम्ही पोरांनो सगळ्यांनी आंघोळ्या करा आणि थोडं आंघोळ करताना थोडं थोडं घाला आंघोळ पाण्यात आणि आंघोळ करा. म्हणजे महाकुंभचं हे गंगाजल आहे. सगळेजण कर. वैष्णवी, तू पण कर ग.
हा.
बघ किती नशीब
अगं मम्मी, नशीब लागतं ग तसं.
आपलं नशीब लय मोठं आहे ग. बसल्या ठिकाणी भेटलंय. किती कुठल्या कुठले लोक चालले महाकुंभला, माहित आहे का? गंगाजल भे आपल्याला बघ.
बघ, आपल्याला घरी बसल्या बसल्या भेटतंय सगळंच.
मग नशीब असते ग बाई. मला तर ल- कामावरचे कुठलं कुठलं प्रसाद आणून देतात माहित आहे का? ज्या देवाला जातील तिथलं मला प्रसाद भेटतंय. ते लोक फिरायला गेले, यांना तिकडलं हिकडलं, गाणगापूर म्हण, हे म्हण, शिर्डीचं म्हण, बालाजीचं, हे सगळ्या ठिकाणचं मला प्रसाद भेटतंय घर बसल्या ठिकाणी. मला कामात कुठं जाणंच होत नाही.